नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. राष्ट्रवादी पक्ष बळकट करा, शरदचंद्र पवार. शिरोळ दौऱ्यात पवार यांच्या भेटीने कार्यकर्ते रिचार्ज. राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या भेटीत चर्चा. शिरोळ प्रतिनिधी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरदचंद्र पवार यांनी शिरोळसह कोल्हापूर, सांगली जिल्ह्याचा दौरा केला. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रिचार्ज झाले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरोळ तालुकाध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे यांनी खासदार शरदचंद्र पवार यांची भेट घेऊन तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल याविषयी भूमिका स्पष्ट केली. दरम्यान या दौऱ्यात खासदार शरदचंद्र पवार यांनी सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणी जोमाने सुरू आहे, शिरोळ तालुक्यात राष्ट्रवादी पक्ष भक्कम करा असे सांगून यांनी चर्चेदरम्यान तालुकाध्यक्ष जगदाळे यांच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले. शिरोळ तालुक्यात एका कार्यक्रमानिमित्त देशाचे नेते शरदचंद्र पवार आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पवार यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी शिरोळमधील राजकीय घडामोडींवर चर्चा केली. शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, शिरोळचे माजी सरपंच B G Mane, D P Kadam, Vishal Jadhav आदी उपस्थित होते.
Audio Jungle.